करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे प्रत्यक्ष पाहायला जर गेलो, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपण कष्ट करत असतो. आपण केलेले कष्ट वाया जातात की जात नाही हे स्वतःहून पाहिलं पाहिजे. आपण कष्ट केले की त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. कष्ट केल्याने आपल्याला पैसे मिळत असतात. पैसे कोणीही नेऊ शकेल, परंतु आपण जे केलेले कष्ट वाया जात नाही, कोणीही नेत नाही. जगण्याला एक प्रकारे आनंद प्राप्त झाला पाहिजे. म्हणजेच काय, आपल्यामध्ये आळसपणा येत असतो. सकाळी उठल्याबरोबरच आपल्या अंगी आळसपणा येत असतो आणि तोच आळसपणा आपल्याला कष्ट करून देत नाही. आपल्याला सोपं वाटणारं कामसुद्धा अवघड होऊन बसतं. पण आपल्या या देहाला कोणामुळे त्रास झालेला आहे हे कधीही विसरू नका. आपले मित्रसुद्धा असतात, आपले शत्रूसुद्धा असतात, परंतु आपण जे कष्ट करत आहोत त्या कष्टामध्ये आपल्यामध्ये अडचणी कोणी निर्माण केलेले आहेत हे पाहिलं पाहिजे. कष्ट करत असताना, मेहनत करत असताना प्रत्यक्षपणे आपल्या देहाला कोणतीही इजा होऊ नये यासाठी आपण सावध राहिलं पाहिजे. जरी आपला पैसा संपूर्ण गेला तरी चालेल, आपल्याला उद्या कमवता येईल, परंतु जर शरीर साथ देत नसेल ना, तर पुन्हा शरीर, पुन्हा जन्म प्राप्त नाही ना. म्हणून समर्थ म्हणाले, का भाग पुन्हा पुन्हा द्यावा लागला? नाण्याला दोन बाजू असतात आणि प्रत्यक्ष पाहायला जर गेलो तर मनुष्य देहाला सुद्धा दोन बाजूच असतात. एक असते खऱ्याची बाजू आणि एक असते खोट्याची बाजू.
आपण आपल्याकडे असणाऱ्या वस्तू सर्वांना देत असतो, आपल्याकडची वस्तू इतरांना देत असतो, पण देत असताना आपण जी दिलेली वस्तू आहे ती चांगल्या प्रकारे दिली गेली पाहिजे, तरच आपल्याला चांगलं मिळेल ना. आपल्या आयुष्यामध्ये आपले शेजारी असतात, नातेवाईक असतात. आपण जर नवीन काही पदार्थ बनवत असू तर आपण बघा प्रत्यक्ष बनवलेला जो पदार्थ आहे त्यांना एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये आपण त्यांना देतो की नाही? नक्कीच ना, चांगल्या प्रकारे बनवलेलं आहे. मग त्याच प्रकारे त्यांची सुद्धा डिश ही उत्तम रीतीनेच येणार आहे. जर आपण त्यांना शिळं पाकं जर दिलं, काय हो आपल्याला चांगले देतील? विचार करा. म्हणून जे द्यायचं आहे ते चांगल्या रीतीने दिलं पाहिजे, चांगल्या मार्गाने दिलं पाहिजे, तरच आपल्याला चांगलं प्राप्त नक्कीच होणार. आपण कोणत्या व्यक्तीकडून जास्त अपेक्षा करत असतो? लोकसुद्धा आपल्याकडून अपेक्षा ठेवत असतात, परंतु त्या व्यक्तीची मजबुरी नाहीये. त्या व्यक्तीला बघा प्रत्यक्षपणे सवय झालेली असते. आपण कष्ट करत असताना, मेहनत करत असताना आपल्याला कुठलीही अडचण जर भासली तर आपण एकमेकांची साथ घेत असतो, परंतु आपण एकमेकांवर काम सोपवत असतो, जबाबदारी देत असतो. हे काम माझ्याच्यानी होणार नाहीये, हे काम तुला करावंच लागेल, परंतु त्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे ना. जर त्या व्यक्तीने दिलेलं काम पूर्ण केलं नाही तर उद्या प्रत्यक्षपणे आपल्यालाच त्या कष्टाला, त्या मेहनतीला, त्या कामाला आपल्याला सामोरं जावं लागेल, ते काम आपल्यालाच करावं लागेल. म्हणून कोणावर विश्वास ठेवावा, कोणाकडून अपेक्षा ठेवावी हे सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे.
कारण ज्याप्रमाणे कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि प्रत्यक्षपणे चालू आहे तो कलियुग. या कलियुगामध्ये सत्य बोलणारी माणसं कमी प्रमाणात आढळतात. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतकरणाला लागेल धक्का, ऐसे वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. परंतु जी सत्य बोलत असतात तीच माणसं बघा प्रत्यक्षपणे बाजूला सरतात आणि तीच माणसं डोळ्यांना खुपतात. जी माणसं खोटी बोलतात त्यांना प्रमाणापेक्षा जास्त किंमत, त्यांचं वर्चस्व पूर्णपणे बघा त्या परिसरामध्ये, परंतु जी सत्य व्यक्ती आहे तिला मात्र कमीपणा दिला जातो. समर्थ म्हणाले काही हो, परंतु सत्याची बाजू कधीही सोडायची नाही. नाण्याला जशा दोन बाजू आहेत तशी सत्याला बघा प्रत्यक्षपणे बरे सत्य बोलाय था तथ्य झाला, बहु मानिती लोक तेने तुम्हाला. खोटं बोलून काही प्राप्त होणार नाहीये. सत्य ते सत्यच आहे. आपण नवीन चप्पल बाजारातून खरेदी केली, दुकानातून खरेदी केली, परंतु आपल्या पायात चप्पल आहे, रस्त्याने चाललेलो आहोत, किती रुपयाची आहे त्याला महत्त्व नाहीये. ज्या व्यक्तीच्या पायामध्ये चप्पल नाहीये त्याला उन्हाचे चटके त्याला सोसावे लागत आहेत, त्याला खरी किंमत आहे. आपण अजून तुलना करत बसलो, त्यामुळे आपण तुलना केल्यामुळे आपण मागे पडत गेलो. आपल्याला महत्त्व कळतं ज्यावेळी आपल्यावर वाईट संकट, वाईट वेळ येते ना, तेव्हाच आपल्याला संपूर्णपणे त्याचं महत्त्व कळून जातं. तोपर्यंत काहीच नाही, बरोबर की नाही? म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. कोणाशीही तुलना करायची नाहीये. आयुष्य उत्तमतेने जगायचंय, आयुष्य सुंदर घडवायचंय.
आपल्या भावना कोणीतरी समजून घ्यायला हव्यात. आपण एखादी गोष्ट आपल्या पत्नीला सांगत असतो, एखादी गोष्ट आपण आई वडिलांना सांगत असतो, परंतु ती सांगत असताना बघा आपली गोष्ट कोणीतरी समजून घ्यावी आणि आपलं मन हलकं व्हावं या रीतीने आपण सांगत असतो. आपण शाळेत जायचो, शाळेमध्ये डायरेक्ट आपण वह्या पुस्तकं घेऊन गेलो नाही हो, आपण बघा पाटी आणि पेन्सिल घेऊन जायचो. त्या पाटीवर आपण गिरवायचो ओ आई पर्यंत संपूर्णपणे बघा प्रत्यक्षपणे जे शब्द आहेत, वर्णमाळा आहेत, मुळाक्षर आहेत, आयुष्याची पाटी प्रत्यक्षपणे कोरी नसावी. परंतु जर आयुष्याची पाटी जर कोरी असली तरी चालेल, पण चुकीच्या शब्दांनी ती मात्र गिरवलेली नसावी. त्याचे अर्थ वेगवेगळे होतात, बरोबर की नाही? शब्द एक, अर्थ दोन, भाग कसा समर्थांनी दिलेला आहे. ज्याप्रमाणे उ उसाचा आणि उ उखळाचा, बघा उ ऊन शब्द एक, अर्थ वेगवेगळे, उच्चार वेगवेगळे. म्हणून देवाने सर्वांना समान बुद्धी, समान ज्ञान सर्व काही दिलेलं आहे. परंतु आपल्याला किती वापरायचं आहे, आपण किती त्याचं महत्त्व जाणून घेतोय हे आपल्याला कळलं गेलं पाहिजे. आपण परमेश्वराच्या देवाऱ्यात मंदिरामध्ये जेव्हा जातो त्यावेळी आपण फुलं वाहतो. फुलं वाहत असताना ज्या कळ्या आहेत त्या कळ्या आपण परमेश्वराच्या समोर जर चरणाशी वाहिल्या दिवसभर टिकतात आणि त्या कळ्यांचा बघा प्रत्यक्षपणे फुलामध्ये रूपांतर होत असतं. परंतु फुललेली फुलं ठेवली तर संध्याकाळी ती कोमेजलेली पाहायला मिळतात. म्हणून देवानं सर्वांना फुलासारखं आयुष्य दिले.
काही लोक बघा आनंदाने जगत असतात आणि काही लोक प्रत्यक्ष दुःखामध्ये जगत असतात. कारण सुख आणि दुःख आयुष्यामध्ये आपल्याला प्राप्त झालेलंच आहे. ते कोण सुटलेलं नाही आणि सोडवलेलं नाही आहे, परंतु यातून सुटायचं आहे. आपले कष्ट वाया जाणार नाहीत हे जाणून घ्यायचं. बघा, आपल्या डोक्यामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न उभे राहतात, मनामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न उभे राहतात, पण त्यासाठी सकारात्मक ऊर्जा प्राप्त व्हावीच. यासाठी संपूर्णपणे आपला ध्येय चांगले शब्द आणि वाईट शब्द यावर कधीच विश्वास ठेवू नका हो. आपला मूळ स्वभाव आणि चांगला स्वभाव यावर संपूर्णपणे आपलं जीवन, आपलं आयुष्य ज्याप्रमाणे उत्तमाचं होईल त्याप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करा. आपल्याला जी संगत झालेली आहे त्या संगतीमध्ये चांगल्या मार्गालाच आपला देह बघा प्रत्यक्षपणे चालत राहिला पाहिजे. कारण समर्थ म्हणाले, मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. जय जय रघुवीर समर्थ.